Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. महसूल कर्मचाऱ्यांनी दिनांक 12 जुलै 2024 रोजी शुक्रवारपासून पुकारलेल्या बेमुदत संपाला सलग तिसरा दिवस देखील सुरूच असल्यामुळे नांदगाव तालुक्यातील तहसील कार्यालयात कामासाठी येणाऱ्या नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करून आर्थिक झळ सोसावी लागली. कर्मचाऱ्यांच्या संपामुळे नांदगाव तहसील कार्यालयात शुकशुकाट दिसून आला. नांदगाव तहसील कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असून संजय गांधी निराधार योजनेसह पुरवठा विभाग, महसूल शाखा, अभिलेख कक्ष, टपाल विभाग कार्यालयातील कर्मचारी संपावर गेल्यामुळे कार्यालयातील सर्वच कामे ठप्प असल्याचे चित्र दिसून आले. सध्या नांदगाव तालुक्यातील ग्रामपंचायतच्या पंचवार्षिक स्फोट निवडणूक लागल्या असून निवडणूक लागलेल्या ग्रामपंचायतमध्ये प्रभाग न्याय याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. या मतदार यादीवर अपेक्षित घेण्यासाठी 15 जुलै 2024 सोमवार शेवटची मुदत अपील करण्यासाठी ठरवण्यात आलेली होती. परंतु नांदगाव तहसील कार्यालयाचे टपाल विभागातील कर्मचारी देखील संपावर गेल्याने सदरचा अर्ज कोणाकडे द्यावा याचा प्रश्न अर्जदाराला पडला होता. त्यातच नांदगाव तालुक्यातील मोजे रोहिले बुद्रुक येथील ग्रामपंचायतचे नागरिक यांनी नांदगाव तहसील कार्यालयाचे तहसीलदार यांना अपील तक्रार अर्ज देण्यासाठी विचारले असता त्यांनी कार्यालयातील असलेले शिंदे साहेब यांच्याकडे सदरचा अर्ज दाखल करावयास सांगितला. परंतु शिंदे साहेबांनी अर्ज स्वीकारले, पोहोच मात्र दिली नाही. त्यातच सदर अर्जाची दखल घेतली जाते की नाही असा प्रश्न सदरचा नागरिकांना पडला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे काम देखील ठप्प असल्याचे चित्र दिसून आले. सध्या लाडकी बहीण योजनेत सहभागी होण्यासाठी महिला वर्गांकडून अनेक दाखले काढण्याचे काम सुरू असून नांदगाव तहसील कार्यालयात येऊन देखील काम न झाल्याने महिला वर्गाला निराश होऊन घरी परतावे लागल्याची वेळ आली आहे. यामुळे महिलांना मनस्ताप सहन करावा लागत आहे, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.